नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
खरं तर शेवट अंतिम टप्प्यामध्ये या महाराष्ट्राचं युवा नेतृत्व आदित्य ठाकरे साहेब हे या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये जाहीर सभेच्या निमित्ताने येणार आहेत आणि या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे साहेब हे सुद्धा या मतदारसंघाच्या दौऱ्यावर त्या ठिकाणी येऊन कणकवली शहरामध्ये जाहीर सभा त्या निमित्तानं होणार.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.